शिंदेने सोडला साथ जुना, नवी युती उभी केली मैदानात. सत्तेच्या खेळात एक पाऊल पुढे, भाजप राहिला एकटाच रणांगणात. महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर राज्यातील राजकारण अक्षरशः पेटलं आहे आणि सोलापुरातून आलेल्या बातमीने तर सत्ता केंद्रांना जबर धक्का दिला आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येताच भाजपाच्या राजकीय गणितांना मोठा हादरा बसला आहे. सोलापूर महापालिकेसाठी भाजप शिंदे गट युतीची चर्चा सुरू असतानाच ऐन क्षणी शिंदे गटाने भाजपला बाजूला सारत अजित पवार गटासोबत थेट हातमिळवणी केली. या एका निर्णयाने सोलापुरातील संपूर्ण राजकीय पट उलथापालथ झाला आहे. शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात 51-51 जागांचा ठोस फॉर्म्युला ठरला असून युतीची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. शिंदे गटाचे नेते सिद्धाराम म्हेत्रे यांनी स्पष्ट शब्दात भूमिका मांडली. नगर विकास आणि अर्थ खाते आमच्याच ताब्यात असल्याने विकासासाठी निधीचा प्रश्नच उद्भवणार नाही, असा थेट इशाराच त्यांनी दिला आहे. भाजपावर नाराजी व्यक्त करताना म्हेत्रे यांनी आणखी एक स्फोटक दावा केला. आम्ही भाजपकडे 40 जागांची मागणी केली होती, पण त्यांनी केवळ 8 जागांची ऑफर दिली. आम्ही 26 जागांवर ठाम होतो, त्यामुळे चर्चा तिथेच संपली, असे त्यांनी ठणकावून सांगितले. दरम्यान राष्ट्रवादीचे संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे आणि शिवसेनेचे सिद्धाराम म्हेत्रे यांच्यात झालेल्या गुप्त चर्चेनंतर या युतीच्या हालचालींना वेग आला. कालच्या दौऱ्यानंतर युतीवर अंतिम शिक्कामोर्तब झाले. आता सोलापुरात सत्ता कुणाच्या हाती जाणार? भाजप सावरू शकणार का, की शिंदे अजित पवार युती सत्ता खेचून नेणार, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. आता सोलापुरात सत्ता कोणाच्या हातात जाणार? भाजपाला पुन्हा उभारी मिळणार की शिंदे अजित पवारांची युतीच बाजी मारणार? हे समीकरण यशस्वी ठरणार की राजकारणात पुन्हा मोठा उलटफेर होणार, हे येणाऱ्या निवडणुकातच स्पष्ट होणार आहे.